चला, आजपासून आदर्श आचारसंहिता लागू झाली, पण तेच दुसरीकडे बघा काय घडतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊया. छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्याच पक्षांमध्ये लोकसभा उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे आणि त्यातून आता Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या दोन नेत्यांमध्ये पक्षांतर्गत वादही उफाळून आल्याचं दिसतंय. माजी खासदार chandrakant khaire आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्यातील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. तो एवढा की मातोश्रीनं योग्य तोडगा काढला नाही तर ambadas danve पक्षही सोडू शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. संभाजीनगरात ठाकरे गटात दुफळी, लोकसभा उमेदवारीवरून दानवे विरुद्ध खैरे, नवीन चेहऱ्याला संधी द्या दानवेंची मागणी, शिष्याची समजूत काढू खैरेंची सारवासारव. मराठवाड्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दोन मजबूत खांब म्हणून chandrakant khaire आणि ambadas danve यांची नावं घेतली जायची. वास्तवात दोन्ही नेत्यांमध्ये कधीच सख्य नव्हतं. दोघांच्या भांडणात उद्धव ठाकरे यांनीही अनेकदा मध्यस्थी केली, प्रसंगी दोघांना तंबी दिली. यंदाही लोकसभेसाठी दोन्ही नेते इच्छुक आहेत, त्यामुळं आता दोघांनी आत्तापासूनच एकमेकांचे पत्ते कापायला सुरुवात केली आहे. लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या चंद्रकांत खैरेंनी शनिवारी त्यांच्या प्रचार कार्यालयाचं पूजनही केलं, पण या पूजनाला त्यांनी दानवेंना बोलवलंच नाही. त्यामुळं आता अंबादास दानवेंनी खैरेंच्या उमेदवारीवरच शंका उपस्थित करायला सुरुवात केली आहे.
मला कल्पना नव्हती, बिलकुल नव्हती, हे तर सुस्पष्ट आहे. जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं, जर प्रचाराचं असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी या संभाजीनगर जिल्ह्याचा, दोन जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो, राज्याचा विरोधी पक्ष नेता, पण मला कल्पना नव्हती, हे स्पष्ट आहे. आणि हे मी माननीय पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा हा विषय.
खरं तर chandrakant khaire आणि ambadas danve यांच्यातील वाद नवा नाहीच आहे. काही वर्षांपूर्वी एकमेकांवर हात उचलण्यापर्यंत दोघांचा वाद गेलेला. दानवे खैरे यांना सगळ्यांसमोर गुरु असल्याचं मानतात, प्रसंगी अनेक ठिकाणी स्टेजवर त्यांच्या पायाही पडतात. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत खैरे यांना पाडण्यासाठी दानवेंनीही प्रयत्न केल्याचं बोललं जातं. तर खैरेंनीही ambadas danve यांना 2014च्या विधानसभा निवडणुकीत गंगापूर मतदारसंघात पाडण्यासाठी फिल्डिंग लावल्याचा आरोप करण्यात आला. आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दोघांमधील जुना वाद पुन्हा उफाळून आलाय, पण खैरेंनी मात्र शिष्याची समजूत काढू म्हणत सारवासारव केली आहे.
काही नाराजी वगैरे नाही आहे. आम्ही सगळे एकत्र आहोत, एका कुटुंबातले, पारिवारिक संबंधातले, त्याच्यामुळे ते तसं काही नाही. आता कोणी ना कोणी त्यांना असं उलटा प्रश्न विचारला की मग ते उलटा. आता मला कोणी जर एकदम भडकाऊ प्रश्न विचारला तर मी लगेच भडकाऊ उत्तर देतो.
खरं तर यंदाच्या लोकसभेसाठी अंबादास दानवेंनी पहिल्यांदा उमेदवारी मागितली होती, मात्र chandrakant khaire कामाला लागल्यानंतर आपण इच्छुक असल्याचं जाहीर केलं. त्यामुळेच खैरे संतापले आणि त्यांनीच सर्वप्रथम ambadas danve शिंदे गटाकडे जातील अशी माहिती पेरली.
Ambadas Danve पक्षफुटीनंतर सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी सख्खे राखून आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांनी सोमवारी राज्यात भूकंप येणार असल्याची भविष्यवाणी वर्तवली आहे.
ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्याचा काही दिवसात तुम्हाला समोर येणार आहे, म्हणून त्याच्यावर आज भाष्य करणे योग्य नाही. परंतु एवढं निश्चित आहे, उबाठा गटामध्ये आतमध्ये धगधग अत्यंत जास्त प्रमाणात वाढलेली आहे आणि आता कोण राहतील याचा ते स्वतः सुद्धा सांगू शकणार नाहीत की आमच्यामध्ये आता कोण शिल्लक राहणार आहे.
संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ambadas danve इच्छुक आहेत. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने chandrakant khaire यांना उमेदवारी जाहीर केली. तर दानवे शिंदेच्या शिवसेनेत जाऊन खरंच खैरेंसमोर आव्हान उभं करतात का, की ही केवळ अफवा ठरते, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Siddharth Godam, news 18 Lokmat, Sambhajinagar.